36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद शाळा शिक्षण घेऊन प्राथमिक शिक्षण वडाळी येथे शिक्षण झालं. नंतर शिक्षण घेत घेत स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन MPSC pass झाले आणि मंत्रालयात ऑफिसर झाले. त्यावेळी मान्यवरांना महत्त्व व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी UPSCचं लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे, सोबत स्पर्धेमध्ये उतरलं पाहिजे, तरच यश प्राप्त होऊ शकतं. जिल्हा परिषद शाळा हे शिक्षक चांगले असले कारण सक्षम बनू शकतात. आईवडिलांची इच्छा, विद्यार्थ्यांची इच्छा आणि मेहनत, जिद्द, चिकाटी, अभ्यास, गरिबी असल्याची जाण, आईवडील मेहनत करत असल्याची जाण, गरिबी दूर करण्याची असल्याची जाण अशी खूणगाठ मनाशी बांधून विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये उतरून अभ्यास केला तर निश्चित यश प्राप्त होऊ शकतं, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक सहारे सर, निचळ मॅडम, सरपंच मच्छिंद्र वाघ, संघपाल इंगळे, खोब्रागडेताई, रमेश सावळे, निलेश घरडे, अर्जुना पाहुणेपगार, विलास पाहुणेपगार, मिलिंद मेश्राम, नलिनीताई डोंगरे, अंतकला सावडे, गावातील पालक, विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डोंगरे हा MPSC परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे. तर त्याने स्वप्न मोठी पाहिली, त्यासाठी त्याने अपार मेहनत केली. अपयश आलं पण खचून न जाता यशाकडे झेप घेतली आणि त्यात तो यशस्वी झाला. तर प्रत्येक विद्यार्थ्याने यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि असं यश संपादन केलं पाहिजे.
जिल्हा परिषदचा विद्यार्थी झाला ऑफिसर आणि या जिल्हा परिषदच्या विद्यार्थी शाळेमधूनच ऑफिसर झाला, मंत्रालयामध्ये लागला. हे गावकऱ्यासाठी प्रेरणा आहे आणि त्याच्या स्वतःसाठी उत्थान आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी आपण आपल्या जीवनामध्ये याची प्रगती घेऊन, याची दिशा घेऊन, आपलं याचा संकल्प घेऊन, या आदर्श ठेवून, या विद्यार्थ्याचा आदर्श ठेवून आपण खरोखर पुढच्या तयारीला लागलं पाहिजे, असंच सर्व लोकांचं मत आलेलं आहे.
वडाळी येथून झालेला आहे. पुढील शिक्षण श्रीनाथ विद्यालय येथे झालेलं आहे आणि 11वी 12वी आणि पदवी शिवाजी कॉलेज अकोला येथे झालेला आहे. असा माझा म्हणजे शैक्षणिक प्रवास आहे. त्यानंतर MPSC परीक्षा 2000 म्हणजे 19पासून सुरू केलेली आणि 2025-23ची परीक्षा उत्तीर्ण होऊन 2025ला रिझल्ट आलेला आहे. असा म्हणजे पूर्ण प्रवास आहे समजा MPSC उत्तीर्ण होऊन.
मी जिल्हा परिषद शाळे वडाळीचा मुख्याध्यापक. आज जो हा सत्कार समारंभ आयोजित केला MPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल, उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांनी एक प्रेरणा घेऊन आयुष्यात UPSC MPSC pass व्हावी त्यासाठी पहिलीपासूनच ते धडे त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि त्यांना त्या दिशेनं नेण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
आज जे जिल्हा परिषद शाळा आहे, काही लोक म्हणतात जिल्हा परिषद शाळेतून घडत नाही, पण हा आपला जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी मनीष डोंगरे हा मंत्रालयामध्ये ऑफिसरमधून नोकरीवर लागलेला आहे. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळेंना, विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती करतो आहे की तुम्ही मनातला न्यूनगंड काढा, आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा. आपलं लक्ष UPSC हेच असलं पाहिजे विद्यार्थ्याचं, असं प्रयत्न करा. कारण शासनाच्या विविध योजनामार्फत आपल्याला ट्रेनिंग म्हणजे ट्युशन दिले जातात, त्यासाठी आपण हा प्रयत्न केला पाहिजे. आमची जिल्हा परिषद शाळा वडाळीमध्ये आम्ही तीन तीन विद्यार्थी ज्यावेळेस येतात त्यांना प्रोत्साहित करून 3 बक्षीस दिले जाते आणि विद्यार्थी 20 वर्षानंतर आमच्या वडाळी गावचा मुलगा लागला, पुऱ्या गावकऱ्याला आनंद झाला, आईवडिलाला आनंद झाला. तरी विद्यार्थ्यांनी आईवडिलांनी प्रेरणा घेऊन या गावचं नाव रोशन झालं. याच पद्धतीने आपण पुढे प्रोत्साहित चला आणि आपले पुढचे कार्य विद्यार्थी आपलं गाव घडवा. जय भीम, जय भारत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.